राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण आपोआपल्या घरी ठीक असाल. मंडळी, माझे नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपले नेहमीप्रमाणे खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती संभाजीनगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परिसरात सोनेरी महालाला लागून असलेली गोगाबाबा टेकडी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, कोणताही उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता गोगाबाबा टेकडीवरती आहो आणि समोर हा जो परिसर बघता तुम्ही, हा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा परिसर. आणि हे इकडं पिवळं पिवळं दिसतं हे आहे सोनेरी महल आणि सोनेरी महलावरून सरळ आपल्याला दिसतो बघा तो बीबी का मकबरा. आणि असं इकडं फिरलं की समोर एक टेकडी दिसते बघा आपल्याला, ती आहे गणेश टेकडी. आणि आणखीन असं थोडं इकडं फिरलं की इकडे एक समोर आपल्याला टेकडी दिसते, ही टेकडी आहे हनुमान टेकडी. आणि आणखीन थोडं असं फिरलं की या डोंगराच्या समोर त्या टोकाला आहे बौद्ध लेणी आणि याच डोंगराच्या या इकडच्या टोकाला आहे गोगाबाबा टेकडी इकडं वरती. तर आपल्याला आता इकडं वरती जायचं गोगाबाबा टेकडी बघण्यासाठी. तर चला, कोणताही उशीर न करता आपण लगेच वरती मार्गाला लागू. तर मित्रांनो, आपण आता गोगा बाबा टेकडीवर अर्ध्या मधात आलो बघा आणि इथून अर्ध्या मधातून अर्ध्या टेकडीवरून हा टेकडीचा परिसर कसा दिसतो हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवून देतो. तर मित्रांनो, हा आहे गोगाबाबा टेकडीचा डोंगर परिसर. असं अर्ध्या मधातून असं दिसतं बघा. इकडं समोर सोनेरी महल, संपूर्ण सिटी या ठिकाणाहून दिसू लागली बघा. इकडं समोर हा विद्यापीठाचा परिसर आहे. ही अशी टेकडी आहे. या ठिकाणी काही दुकाना वगैरे होते वाटतं पहिल्या, आता मोडल्या. तर चला, हे भैया चालला तिकडं, आता तिकडं जायचं आपल्याला समोर टेकडीवरती. तर मित्रांनो, या वाटेने आपल्याला वरती जायचं टेकडीवरती, असं कानं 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 वरती टेकडीवर जायचं. आणि बघा मित्रांनो, किती छान डोंगर आहे बघा, किती छान दृश्य आपल्याला या गोगाबाबा टेकडीवर आल्यावर पाहायला मिळतं. बघा काय वातावरण आहे, काय पर्यावरण आहे, हवामान अंदाज पहा, किती छान टेकडी आहे. हे इथं बघा खाली पहा, या खोऱ्यामध्ये काय हिरवं हिरवं झाड आहे बाबा. तर चला मित्रांनो, जाऊ आता पुढं. हे इकडं समोरच्या डोंगरावर बघा काय दिसतं. तर चला, इकडं जायचं आहे आपल्याला पुढं. आणि इकडं वरती ते तिकडे एक झेंडा दिसतो बाबा, तिथं मंदिर आहे ते गोगाबाबाचं, तिकडं आपल्याला जायचं आहे. असं कानं कानं होऊन वरती जायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा किती छान दृश्य आपल्याला टेकडीवर जाताना पाहायला मिळतं. हे समोर बघा पांढरं पांढरं शहर दिसू लागलं आणि हे लोक आले बघा तिकडून कारपाडाने येत आहे, तिकडून आपण वरती आलो. आणि ही समोर ही टेकडी आहे.
हे बघा इकडं झाडं झुडपं असे आपल्याला पाहायला मिळतात. हे इकडं समोर एक चिंचाचं झाड आहे, या झाडाखालून समोर जायचं आपल्याला आता वरती. तर मित्रांनो कुठं आलो यार, हे इकडं जायचं आहे आपल्याला पाठीमागं, इकडं जायचं आहे. हे असं वातावरण आहे आता इथं टेकडीवर. हे इकडं कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. तर चला जाऊ पुढं. तर मित्रांनो आपण आलो आता टेकडीवरती. बघा पाठीमागं तुम्हाला दिसत असेल बघा झेंडा दिसतो एक, ते गोगाबाबा मंदिराचा झेंडा आहे बघा तो. आणि इथून असं दिसतं बघा आता हे खाली शहर आहे, पांढरे पांढरे घरं. तर चला आपण आता जाता वेळेस दुसऱ्या मार्गाने जाणार आहे खाली. तर तुम्हाला इथून आता कसं दिसतंय खालचा परिसर गोगाबाबा टेकडीवरून खाली कसं दिसतं ते थोडक्यात दाखवून देतो. तर मित्रांनो या ठिकाणून बघा हे पांढरं पांढरं कसं दिसतं बघा शहर, हे संपूर्ण संभाजीनगर शहर दिसतं. आणि ते समोर टेकड्या टुकड्या पण दिसते, हनुमान टेकडी, गणेश टेकडी. बघा किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं टेकडीवरून, गोगाबाबाच्या टेकडीवरून. आणि हे बघा हे समोर इकडे हे गोगाबाबाचा मन डोंगर आहे हा. आणि ते समोर बघा झेंडा आहे, तिथं गोगाबाबाचं मंदिर आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला आता वरती. तर चला जाऊ पुढं. तर मित्रांनो आलो आपण आता गोगाबाबाच्या टेकडीवरती. हे असं वातावरण आता गोगाबाबाच्या टेकडीवरती बघा. इकडं सूर्य आता सूर्याची किरण पडू लागले अंगावर. असं वातावरण आता टेकडीवरती, गोगाबाबाच्या टेकडीवरती. हे इकडं पाठीमागं पण खूप मोठा डोंगर आपल्याला या टेकडीवर आल्यावर पाहायला मिळतो. तर चला समोरच्या कॅमेऱ्यांना तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो आज असं वातावरण आता गोगाबाबाच्या टेकडीवरती बघा. आणि ह्या असा डोंगर आहे, वरून अशी दिसते गोगाबाबाची टेकडी. हे समोर झेंडा, ते तिकडे पण जाणं आहे आपल्याला मंदिराकडं. हे बघा हे समोर विद्यापीठाचा परिसर आहे, पहाडसिंगपुरा, हनुमान टेकड्या, गणेश टेकड्या, बीबी का मकबरा, हे इकडं शहर सगळं इथून एकदम भारी दिसतं बघा. आणि हे इकडं भावसिंगपुरा पण दिसतो, भावसिंगपुरा निसर्ग कॉलनी. हे इकडं एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये ही निसर्ग कॉलनी बघा, पहा कशी निसर्गाच्या सानिध्यात हे खरोखरच. बघा इकडं डोंगराला लागून ही बनलेली निसर्ग कॉलनी. तर बघा किती छान वातावरण आता गोगाबाबाच्या टेकडीवरती. उन्हाळा लागला आता या टेकडीवरती, सगळं गवताड गिवताड वाळून गेलं बघा. तर चला जाऊ आता गोगाबाबाच्या मंदिराकडं. तर मित्रांनो आलो बघा आपण आता गोगाबाबाच्या मंदिराजवळ. हे बघा अगदी जवळ आलो आपण आता या झेंडा झेंड्याजवळ मंदिर आहे बघा गोगाबाबाचं. याशी गोगाबाबा टेकडी बाबा. हे इकडून शहर आहे, इकडं कंपाऊंड वगैरे पडल्या बाबा जाळ्या इथं. चला जाऊ पटापट आता.
हे असा रस्ता आहे बाबा, अवघड रस्ता आहे, सांभाळून चालावं लागतं. पहा हे दगड केवढा इथं. तर मित्रांनो हे बघा इथं झेंडा वगैरे आणि समोर बघा ते मुलं दिसते, तिथं मंदिर आहे. टेकडीवरती आलो आपण आता. ही अशी टेकडी बाबा. चला पुढं मंदिराकडे जाऊ. तर मित्रांनो हे मंदिर आहे बघा, गोगा बाबाचं मंदिर आहे टेकडीवरचं. हे असं वातावरण टेकडीवर आहे. तर मित्रांनो असं मंदिर आहे बघा, गोगा बाबाचं मंदिर आहे. आपण टेकडीवरती आलो एकदम आता. तर चला तुम्हाला मंदिर दाखवून देतो. हे असं मंदिर आहे बघा मध्ये, एकदम छोटं मंदिर आहे, अंधार आहे थोडा. तर खूप छान आहे, येऊ शकता तुम्ही इकडं टेकडीवर दर्शनासाठी. खूप छान मंदिर बनलेलं आहे, छोटं आहे पण एकदम सुंदर आहे. तर हे असं टेकडीवरून असं दिसतं बघा हे संभाजीनगर शहर.
आणि गोरक्षनाथ म्हणा, गोगा बाबा नाही.
गोरक्षनाथ.
हा, ओम चैतन्य गोरक्षनाथांना असं व्हिडिओ मध्ये मेन्शन करा. ही चुकीची माहिती आहे खालची गोगा बाबा लिहिलेली.
बर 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 चा हां. तर मित्रांनो आपण आता गोगा बाबाच्या टेकडीवर आलेलो आहे आणि इथं आपल्याला एक संत एक योगी भेटले होते. त्यांचं म्हणणं आहे की हे गोगा बाबा नसून गोरक्षनाथ महाराज आहे, गोरक्षनाथ टेकडी असं या टेकडीला म्हणायचं, असं त्यांनी उपदेश दिला बघा. तर चला ठीक आहे. तर असं वातावरण आता गोगा बाबाच्या मंदिरासमोर आहे, गोरक्षनाथाच्या मंदिरासमोर आहे बघा. तर चला बघा किती छान वाटतं इथं गोगा बाबाच्या टेकडीवर येऊन, गोरक्षनाथाच्या टेकडीवर येऊन. तर चला मित्रांनो तुम्ही पण येऊ शकता, करू करू शकता या टेकडीवरती ट्रेकिंग. तर चला आपल्याला आता खाली जायचं आहे, लवकर जायचं आहे घरी, उशीर होऊ लागला, एक तास लागला वरती यायला. तर चला वापस जाऊ आता. तर मित्रांनो चाललो आपण आता गोगाबाबाच्या गोरक्षनाथाच्या टेकडीवरून खाली आणि वरती यायला आपल्याला जवळपास एक तास लागला होता आणि उतरायला आता कमी लागेल बहुतेक.
तर चला आता थोडं उतरताना थोडं अवघड वाटत आहे, वर चढायला सोपं वाटलं आणि उतरायला मला थोडं अवघड वाटू लागलं. तर चला जाऊ खाली. तर खूप छान टेकडी बघा, खूप छान दिवस राहिला आज सुट्टीचा दिवस. छत्रपती संभाजीनगरमधले जे लोक आहे त्यांच्यासाठी खूप छान आहे, सुट्टीचा दिवस घालवण्यासाठी ही टेकडी खूप छान आहे. तर मित्रांनो आलो बघा, जवळजवळ आलो आता खाली. हे सोनेरी महल दिसायला लागले इथं. तर बघा किती छान वातावरण आहे आता इथं गोगाबाबाच्या टेकडीवरती. तर चला जवळ आला आता, जाऊ खाली. तर मित्रांनो आपण आता गोगाबाबाच्या टेकडीवरून खाली आलो बघा. आता दिवस माळाचा टाईम झाला. बघू शकता संध्याकाळच्या टायमाला या ठिकाणी किती छान वातावरण आहे. बघा ते पाठीमागं सोनेरी महल. संध्याकाळच्या टायमाला खूप छान वातावरण या टेकडीकडे असतं. आणि सकाळी आणि संध्याकाळी संध्याकाळी चारच्या टायमाला आणि सकाळी आठच्या टायमाला तुम्ही या गोगा बाबा टेकडीकडे येऊ शकता. हा टाईम बेस्ट राहील बघा हा टेकडी ट्रेकिंग करण्यासाठी. तर मित्रांनो ही गोगा बाबा टेकडी मध्यवर्ती बसस्थानकापासून पाच किलोमीटर अंतरावर आणि रेल्वे स्थानकापासून सात किलोमीटर अंतरावर आहे. तसेच एअरपोर्टपासून सतरा किलोमीटर अंतरावर ही गोगा बाबा टेकडी आहे. तर जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल तेव्हा तुम्ही या टेकडीवरती येऊ शकता. तर चला मित्रांनो आपण हा व्हिडिओ इथेच पूर्ण करू. यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये अशाच एका नव्या ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.